नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता अक्षराला फुलपगारे सर कुठे आहेत याचा पत्ता कळालेला आहे आणि अक्षरा आणि फुलपगारे सरांची भेट होते. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर इकडे या भुवनेश्वरीने आता एवढे कटकारस्थान रचून ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे तिला वाटत असतं की तिचं सत्य कधी देखील कोणासमोर येणार नाही. आणि भुवनेश्वरी वाट बघून असते की अधिपती स्वतःच्या तोंडाने कधी कबूल करतात की ते शाळेमध्ये जातात, परंतु मात्र अजूनपर्यंत अधिपतीने भुवनेश्वरीसमोर ते कबूल केलेलं नसतं. तर इकडे आता इरा आणि निखिल दोघेजण देखील खूप आनंदात उड्या मारत असतात, कारण की त्यांना वाटत असतं की आता एकदाच्या भुवनेश्वरीला आपण सगळा काही पुरावा दिलेला आहे, त्याच्यामुळे आता भुवनेश्वरीकडून पैसे लुटायला आपण तयारच झालो. तर इकडे आता अक्षराच्या आईबाबांना खूप वाईट वाटत असतं की अक्षरा घर सोडून निघून गेलेली आहे, ते पण आता दुसऱ्यांच्या घरी राहत आहे. त्याच्यामुळे आता अक्षराच्या आईबाबांना वाटत असतं की लवकरात लवकर अक्षराने तिच्या सासरे जाऊन राहिलं पाहिजे. तर इकडे आता मात्र अधिपतींना कळत नसतं की नेमकं काय करावं, कारण की आईसाहेबांना जर शाळेचा विषय कळाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, परंतु भुवनेश्वरीला सगळं काही माहीत असतं. तर इकडे आता अक्षराला फुलपगारे सर कुठे आहेत याची माहिती कळाल्याच्या नंतर अक्षरा खूप खुश होते आणि फुलपगारे सरांना भेटण्यासाठी जाते. तर इकडे अधिपती शाळेत जातात. एवढा मोठा बॉम्बस्फोट आता भुवनेश्वरी म्हणते की आपण अधिपतींसमोरच करायचा, पण त्यावेळेस मात्र भुवनेश्वरीला हे माहीत नसतं की जोपर्यंत आपण अधिपतींना हे सांगणार की तुम्ही आम्हाला फसवून शाळेमध्ये जातात फक्त त्या मास्तरींना भेटण्यासाठी, तर त्याच्या अगोदरच अधिपतींना मित्रांनो खरंच ते समजणार आहे. तर आता अक्षरा ज्यावेळेस मात्र फुलपगारे सरांना भेटायला जाते त्यावेळेस मात्र ही चंची अक्षराच्या मागावरती असते, कारण की जे काही घडेल ते सगळं काही चंची मात्र भुवनेश्वरीला जाऊन सांगत असते आणि भुवनेश्वरी लगेच तिचं पुढचं पाऊल टाकताना खूप सावधपणे टाकत असते. परंतु मात्र मित्रांनो, आता खूप मोठा कहाणीमध्ये ट्विस्ट तुम्हाला पाहायला भेटेल की अक्षरा फुलपगारे सरांना भेटतच नाही, तर त्यांच्याकडून पुरावे देखील गोळा करते आणि त्यांना योग्य तो न्याय देखील मिळवून देते. पण हे सगळं पाहण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ही अपडेट तुम्हाला लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये पाहायला भेटेल की अक्षरा आणि फुलपगारे सरांची भेट होते. आता ह्या भुवनेश्वरीला कोणी देखील वाचू शकत नाही मित्रांनो. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की शिवा आणि पारू ह्या दोन मालिकेंपैकी तुमची आवडती मालिका कोणती आहे, त्याच्या देखील अपडेट आता लवकरच चॅनलवरती येतील. धन्यवाद.